सोशल मीडियाच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेला लाडका Reelstar Prathamesh kadam याच्या अकाली निधनाने संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करतोय. वयाच्या अवघ्या 26व्या वर्षी त्यानं जगाचा निरोप घेतल्यानं चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. मात्र त्याच्या निधनानंतर सोशल मीडियावर कॅन्सर, डेंग्यू अशा अनेक चुकीच्या चर्चांना उधाण आलं होतं. या अफवांमुळे त्याच्या आधीच खचलेल्या कुटुंबाला मानसिक त्रास सहन करावा लागतोय. प्रथमेशचा जवळचा मित्र तन्मय पाटेकर यानं शेअर केलेल्या पोस्टनुसार प्रथमेश हा गेल्या काही दिवसांपासून टायफॉइड आणि रक्तामधील कावीळ यासारख्या गंभीर आजाराशी झुंज देत होता. डॉक्टरांनी सर्वतोपरी प्रयत्न केले, मात्र उपचार चालू असतानाच 26 जानेवारी रोजी पहाटे 4च्या सुमारास त्याची ही झुंज अपयशी ठरली. जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. प्रथमेशच्या मित्रानं पोस्टमध्ये भावूक होत आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. प्रथमेशच्या निधनामुळे त्याची आई प्रज्ञा कदम आणि त्याची बहीण सध्या प्रचंड दुःखात आहेत. अशा कठीण प्रसंगी चुकीच्या अफवा पसरवून त्यांच्या जखमेवर मीठ चोळू नका, असं आवाहन त्याच्या मित्रपरिवारानं केलंय. आजारपणात आपण तिथे सोबत नव्हतो, त्यामुळे चुकीची माहिती देऊन कुणालाही मानसिक त्रास देऊ नका, अशी विनंती त्याच्या मित्रांनी सोशल मीडिया पोस्टद्वारे केलेली आहे. प्रथमेश आणि त्याच्या आईचे रील्स सोशल मीडियावर प्रचंड लोकप्रिय होते. लॉकडाऊनच्या काळापासून या मायलेकाच्या जोडीने अनेकांचं मनोरंजन केलं होतं. वडिलांच्या निधनानंतर घराची सर्व जबाबदारी प्रथमेशने समर्थपणे सांभाळली होती, पण काळानं या कर्तबगार मुलाला हिरावून नेल्यानं हळहळ व्यक्त केली जाते.